नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. बऱ्याच दिवसाच्या प्रतीक्षेनंतर म्हणजे आता सगळीकडेच पावसाचं वातावरण एकंदरीत. उद्या दिनांक 29 मे 2025 रोजी मान्य आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपनचं जंगी मैदान आहे, मौजे चोराडे, तालुका खटाव, जिल्हा सातारा. फाटीवरती आहे, आढावा घेण्यासाठी आलो. बऱ्याचशा बैलगाडी मालकांचं फोन आलेले, फाटीचे म्हणजे मैदानाची कशी व्यवस्था काय आहे किंवा मैदानावरती काय पोझिशन कशी आहे. तर एकंदरीत आता फिरून बघितले रान आपण, ऊन पडलेलं आहे, पावसाचं वातावरण कसलंही नाही आणि फाटी सुकलेली आहे. एकंदरीत जाणून घेऊ आपल्यासोबत चोराडे ग्रामस्थ सोनू गुरव, विजय चेअरमन आहेत. कसं नियोजन आहे एकंदरीत जाणून घेऊ. सोन्या नमस्कार.
नमस्कार.
काय सांगशील आता फाटीवरती आपण बैलगाडी मालकांना काय सांगशील मैदानाबद्दल पहिल्यांदा? चला.
फाटी आता पूर्णपणे निवाळलेली आहे.
बर.
फाटीला कोणत्याही चिखलाची वगैरे पाण्याची अडचण नाही.
हा.
आणि ज्या काय अडचणी होत्या त्या सगळ्या आपण निरासन त्या गोष्टीचं करत आहे.
बर. बर, बैलगाडी मालकांना काय सांगाल? कारण काय होते, लांब लांब बैलगाडी मालक येणार आहेत, त्यांचं कुठं तर नुकसान नाही झालं पाहिजे. कारण आज भाडं भाडं थोडं म्हणलं, बैल घेऊन यायचं लांबनं म्हणलं तर बैल मालकांना अडचण होते.
100%.
त्याबद्दल काय सांगाल बैलगाडी मालकांना? मैदान 100% होणार का?
मैदान हे 100% होणार, पण त्यातली त्यात जर काय अडचण आली तर 100% तसं कळवण्यात आपण सांगू त्यांना. पण
मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटने नियमानुसार,
हो, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्याच पुरेपूर मैदान हे पार पडणार आहे नियमानं.
म्हणजे सर्व नियम, खाली सुट्टीला पट्टी वगैरे सगळं.
हो, सगळं पट्टीला खाली सुट्टीला पट्टी आहे. झेंडा पंच आसिफ मुलाने आहेत.
बर,
वर्णिकाली पंच हे चोराडचे असणार आहेत.
नक्कीच. मित्रांनो आता पाणी वगैरे सुकलेलं आहे, आपण बघू शकता चिखलाच काय परिस्थिती नाही सध्या तरी.
नाही नाही, काय सुद्धा नाही.
आता आम्ही फाटीतनं चाललोय आणि आज जर पाऊस नाही आला तर उद्या काहीच अडचण राहणार नाही, कारण आता फाटी पूर्ण सुकलेली आहे. कुठं कुठं जे अडचण आहेत आता कमिटी असेल, चेअरमन असतील किंवा नवनाथ भाऊ असतील, सोनू आहे, यांनी सगळ्यांनी आता उपस्थित आहेत. कुठं कुठं जे अडचणी वाटतात त्या काढण्याचा प्रयत्न चालू, म्हणजे जेणेकरून उद्या कसलाही त्रास नाही झाला पाहिजे पळायला. दुसरी गोष्ट, गाडी कमी जास्त आली मैदान 100% होणार का?
हा, मैदान हे 100% होणारच आपलं मैदान. आता गाडी काय तर आपली 40 एक गाडी नोंद आहे.
बर,
बैल मालकांनी नोंद अजून केलेली नाही. जरा त्यांना अडचण वाटत होती, पाऊस पडलाय का काय.
पाऊस आहे, बरोबर आहे,
हा, आजूबाजूला सुद्धा बैल मालक आहेत गावाच्या, सगळे येऊन फाटे वगैरे काल बघून गेलेले आहेत.
नक्कीच
हा, जे बघून गेलेले आहेत त्यांनी फाटे गाड्या नोंद केलेल्या आहेत.
नक्कीच.
हा,
मित्रांनो काय होतं फाटीवरती आत्ताची कंडिशन अशी आहे की महाराष्ट्रात सगळीकडे पाऊस आहे सोन्या, असं गाव नाही की तिथं पाऊस नाही कुठल्या ठिकाणी.
हो, 100%. हा,
त्यामुळे प्रत्येकाच्या साहजिक आहे मनात येणं, कारण आज एवढं भाडं वगैरे भरून यायचंय, इथं बैलगाडी मालक आलं, टू व्हीलर सुद्धा आता रस्त्यानं ते येते, म्हणजे काय अडचण नाही फाटीवरती.
गाडी
दुसरी गोष्ट सोन्या, बरं फाटीला कुठं पाणी वगैरे असं की बाबा चिखल झालाय जास्त, पाणी साठलेलं आहे?
नाही, जिथं पाणी आपल्याला साठलेलं होतं, काय झालंय गावाला जेव्हा पाणी पाऊस नव्हता तेव्हा पाटाचं पाणी फुडून गेलेलं.
बर, बरोबर,
हा, तिथं जरा नाळ जेसीबीनं काय हा नळ पडलेलं, ते आपण सगळं क्लिअर करून घेतलेलं आहे.
पडलेलं
पाणी जिथं होतं ते काढून घेतलेलं आहे. बर.
पुढच्या बाजूला कुठं थांबायला चिखल वगैरे काय मातीचं रान असल्यामुळे कुठं?
नाही नाही, चिखल आता ही फाटी सगळ्यांना माहीतच आहे. चिखलाचं दगड होते ते दगड सुद्धा येचलेले आहेत.
नक्कीच. पण पुढं रानामध्ये काय पाहिलं अडचण थांबायला?
नाही नाही, काय अडचण नाही. बैल थांबायला सुद्धा बांधायला सुद्धा जागा भरपूर आहे लेफ्ट आणि राईट साईडला. आणि स्टेज पासून उजव्या साईडला एक नंबर तास राहणार आहे आपलं.
बर बर, स्टेजकडून एक नंबर तास आहे, म्हणजे उजव्या बाजून एक नंबर तास असणार आहे. नेहमीप्रमाणे स्टेज उजव्या साईडला असणार आहे. बाकी फाटीतनं आता फिरलेलो आहे सर 80 ते 90% म्हणजे 90% काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त निसर्गानं साथ दिली चोराडकरांना आज, तर उद्या काहीच अडचण येणार नाही. बरं सोन्या, जर समजा संध्याकाळी पाऊस झाला किंवा काय निसर्ग आहे सांगू शकत नाही आपण, पुढील अपडेट आपल्याला दिली जाईल का बैलगाडी मालकांना?
100% अपडेट दिली जाणार. इथं कुणाचंही नुकसान केलं नाही जाणार.
नक्कीच.
सगळ्यांचा विचार केला जाणार, कारण की आमचे जे आयोजक आहेत महत्वाचे, जे बापूशेठ, ते स्वतः गाड्या मालक आहेत.
बरोबर
त्यांची सुद्धा बैल पळतात, लांब लांब जातात, त्यांनाही काही ठिकाणी अडचण आलेली आहे, पण ती आपल्या आलेली अडचण दुसऱ्या येऊन नाही.
बरोबर,
हा पहिला उद्देश त्यांचा आहे. त्यामुळं जे आलेली अडचण ही पहिल्यांदा सांगितली जाईल. आणि नोंद ही आपली पूर्णपणे ऑनलाईनच आहे.
नक्कीच.
ऑफलाईनचा हा इथं आपण विषय ठेवलेला नाही, त्यामुळे ऑनलाईनच नोंद करा शक्यतो. कारण की उद्या परत मैदानात आलं नोंद घ्यायचं पण काही नाही, पण ते त्या दिवशी बघताय तुम्ही मैदान लांबतं या ही भानगड होत्या.
लांबड होते मग.
फायनल आपल्याला महत्वाचा फायनल करायचा आहे आणि मैदान बरोबर 8 वाजता चालू होईल.
नक्कीच. चालेल मित्रांनो, आत्ताची कंडिशन बघता म्हणजे चालूच आहे की आता इथून पुढं म्हणजे आता समजा उद्या चोराडकरांच्या पासूनच शुभारंभ होऊ शकतो. 21 तारखेला पण आमचं सातवाडीचं मैदान झालेलं, तिथं पण आदल्या दिवशी लॉट काढलेले. तर बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर नोंद करून उद्यासाठी जे ऑनलाईन नाव नोंदणी करा, जेणेकरून आज संध्याकाळी लॉट काढता येतील आणि उद्या लवकर चालू झालं मैदान 8 वाजता तरी मी म्हणतो अगदी 3-4ला जरी फायनल झाला चेअरमन तरी काय अडचण नाही.
काय काय अडचण नाही
कारण काय होतंय, निसर्ग आहे, निसर्ग सांगू शकत नाही, निसर्गाचा आपल्याला अंदाज लागू शकत नाही.
आपल्याला. होय, आपले नोंदणीला 11 नंबर आहेत. आपण 6, 6:30 वाजेपर्यंत काय असेल ते नोंद घेणार आहे आणि परत एकदम सगळ्यांचे मोबाईल स्विच ऑफ करणार आहे.
बर,
परत तुम्हाला वाटेल की बाबा ही मैदानात नोंद घेणार, असं काय व्हायला नाही. त्यामुळे तुम्ही काय असेल ते ऑनलाईन नोंद करा आणि लवकर करा.
नक्कीच. बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. उन्हात आता इथं आम्ही दिसतोय तुम्हाला ऊन पडलेलं आहे. फाटीचं आता म्हणजे जी काय थोडं किरकोळ काय असेल ते करून घेणार आहे कमिटी आजच्या दिवसामध्ये. आणि पावसाचं म्हणाल तर तुम्हाला संध्याकाळी अपडेट दिले जाईल, पण नोंद करा, कारण उद्या मैदानामध्ये नोंद होणार नाही. जे काय आहे त्या संध्याकाळी 6:30 पर्यंत सांगितले कमिटीनं, त्यानंतर सगळे मोबाईल स्विच ऑफ होतील. त्यामुळे कुणी असं समजू नका की उद्या मैदानामध्ये नोंद आहे, मैदानामध्ये नाव नोंदणी होणार नाही. जे आहे ते ऑनलाईन आहे. लवकरात लवकर नोंद करून सहकार्य करा, जेणेकरून लॉट काढल्यानंतर उद्या मैदान सकाळी लवकर 8-8:30 पर्यंत वेळेत चालू करता येईल. भले दुपारी फायनल होऊन द्या, फक्त फायनल होणं महत्वाचं. आता पावसानं 2 दिवसात, येत्या 2 दिवसात तरी काल परवामध्ये म्हणजे जवळजवळ 80% साथ दिलेली आहे पावसानं. कुठं तर चुकून एखाद्या वेळेस पाऊस येतोय 5-10 मिनिटं, नाही तर आता मोठा पाऊस नाही किंवा लागून नाही पाऊस. त्यामुळे फाटीवरती पण फाटी बऱ्यापैकी सुकलेली आहे आता. आणि आज जर पाऊस आला नाही तर 100% फाटी चांगली आहे. सोन्या, पुढच्या साईडला काय अजून तुम्ही बघून आला काय तुम्हाला अडचण वाटते का थांबायला वगैरे?
नाही, पुढे ते मागाशी तुम्हाला सांगितलं, गावकऱ्यांनी पाणी घेतलेलं पाटाचं ते, आणि जरा आता पावसाचं ताली वगैरे आता बांध हे ज्या आहेत ज्या रोडच्या ताली आहेत कडेच्या, ते जरा पाणी वगैरे साठलेलं आहे, ते आपण जेसीबीनं आणून ते पाणी काढून घेणार आहे.
बर, बरोबर, नक्कीच.
म्हणजे ते कटनाचंच रान आहे थोडक्यात.
बैलगाडी मालकांनी लक्ष आता बऱ्यापैकी म्हणजे 90% तर काय अडचण आता आम्ही फाटीतनं चाललोय, तुम्हाला दिसत असेल. मित्रांनो, आपल्यासोबत नवनाथ भाऊ आहेत, एकंदरीत जाणून घेऊ काय म्हणतात उद्या नियोजन कसं आहे. नवनाथ भाऊ, काय सांगाल उद्या बैलगाडी मालकांना फाटी संदर्भात आणि मैदान संदर्भात?
मालकाने गाडी मालकाने उद्या लवकर आज 8, 6:30, 7 वाजे तर नोंद करून घ्यावी.
बर
उद्या जसं लवकर मैदान चालू करून लवकर उरकता येईल, त्यांना पण काही त्रास होणार नाही, ह्याची आम्ही 100% लक्ष घेऊ.
बर, नक्कीच. फाटीला काय अडचण आता आपल्या?
फाटीला काही सुद्धा अडचण नाही,
हा,
फाटीचं काय सुद्धा अडचण नाही, जे आहे ते आम्ही आज दिवसात पूर्ण करून घेणार आहे.
बर, नक्कीच. बरं नवनाथ भाऊ, चुकून आता आता जर ऊन पडलेलं आहे, वातावरण निवळ आहे, चुकून संध्याकाळी पाऊस वगैरे आला काही 10-11 नंतर किंवा 12च्या पुढे, कधी कधी निसर्ग सांगू शकत नाही, तसे आपल्याला अपडेट भेटली जाईल का ग्रुपच्या माध्यमातून?
हो, 100% तुमच्या माध्यमातून किंवा आमच्या सोशल मीडियावर माध्यमातून आम्ही पूर्ण गाडी मालकांना पूर्ण माहिती देऊ, बाबा पाऊस पडलाय किंवा काय असेल ती पूर्ण माहिती देण्यात येईल.
नक्कीच. मित्रांनो, आता आपण बघू शकता ऊन पडलेलं आहे, काय अडचण नाही. फक्त बैलगाडी मालकांनी आज दिवसामध्ये लवकरात लवकर नोंदणी करा. आतापर्यंत साधारणतः नोंद किती झाली आपली?
50, 40, 50 नोंद झालेली आहे.
बर,
पण गाडी मालकांना एवढंच आमचं म्हणणं आहे की नोंद करून सहकार्य करावं.
हा, म्हणजे मोबाईल स्विच ऑफ.
कसे आज उद्या मैदानात जर नोंद घ्यायची म्हणली तर टायमिंग वेळ वाया जाणार आणि परत पावसाचं टायमिंग झालं तर त्यांचं येणाऱ्यांचं नुकसान नको.
हा, बरोबर बरोबर. मित्रांनो, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. 6:30-7 वाजेपर्यंत आज संध्याकाळी ऑनलाईन नोंदणी आहे. त्यानंतर सगळे स्विच ऑफ होणार आहेत फोन, त्यामुळे परत कुठल्याही प्रकारे नोंदणी होणार नाही. त्यामुळे सहकार्य करा, नाव नोंदणी करा. पुढच्या बाजूला दाखवा जरा कॅमेरा. तर मित्रांनो, पुढच्या बाजूला सुद्धा सुकलेलं आहे, म्हणजे काय अडचण नाही बा? पुढे काय अडचण वाटते का तुम्हाला?
नाही नाही, पुढे काही सुद्धा अडचण नाही, काय सुद्धा नाही.
चिखल वगैरे काय असेल?
किंवा बाबा चिखलाचं रान आहे किंवा
बैल मालकांना कुठलाही त्रास होणार नाही ह्याची दक्षता आम्ही 100% घेणार आहे.
नक्कीच.
हा.
मैदानाला
आणि फक्त नोंद करून आणि जसं काय अडचण आली, पाऊस पडला, काय झालं, तर सगळ्याच्या माध्यमातून आपण माहिती देऊ.
हा बर, नक्कीच. तर माझी जात जाता बैलगाडी मालकांना विनंती, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ चोराडे यांना सहकार्य करा. मैदानाच्या आता आपल्याला पूर्ण आपण चालत आलो आहे, फाटीनं बघत असेल त्या बाजूला एकदा कॅमेरा करा, पुढच्या बाजूला बघू शकता. रानाची कायच अडचण नाही आणि काय अडचण असेल तर तो संध्याकाळी तसं आपल्याला व्हॉट्सअपच्या माध्यमातून आणि JCB सुद्धा तिकडून आले समोरच्या बाजून बघा, जेणेकरून कुठं कुठं अडचण असेल तर ती काढून घेतली जाईल.
जेसीबी आलेली ती पण दाखव.
तर सर्व बैलगाडी मालकांना विनंती, लवकरात लवकर नाव नोंदणी करा आणि ग्रामस्थांना सहकार्य करायचे. सोनू, काय सांगशील जात जाता अजून तू?
नोंदणी लवकरच करा. आणि दुसरी गोष्ट की हे मैदान आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त होणार आहे. केवळचं मैदान कॅन्सल झालं, दादांना विचारलं मैदान घेतोय वाढदिवसानिमित्त, घ्या बोलले बिंदास, पण कोणत्याही बैल मालकावर अन्याय होणार नाही, अडचणी येणार नाहीत, अशा पद्धतीत एक देखण्याने साजणं रूप असा असलेलं मैदान घेऊन पार पाडा.
बरोबर, कॅन्सल झालं. नक्कीच
आणि स्वतः आमदार साहेब उद्या या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळं मैदानाला कोणतीही अडचण येणार नाही.
नक्कीच.
बक्षीस हे पुरेपूर सगळ्यांना दिलं जाणार. जे 71,555 जो बापूशेठचा 1555 ब्रँड आहे, त्या ब्रँडचा 5 रुपयाचा जो वरचा ठोका आहे तो सुद्धा दिला जाणार.
ब्रँड आहे 15 55. नक्कीच. तर जात जाता पुन्हा एकदा माझी सर्व बैलगाडी मालकांना विनंती, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून ग्रामस्थ मंडळ चोराडे यांना सहकार्य करा. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग.
बॅरिगेटची पण गाडी.